धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याने बीड शहरातील बशीरगंज चौकामध्ये धनंजय मुंडे समर्थकांनी मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी फटाके वाजवून, पेढे वाटून, ढोल ताशा वाजवून मोठा आनंद उत्सव आज रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता केला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळचा शपथविधी सोहळा आज नागपूर येथे पार पडला विधिमंडळात. याच दरम्यान परळी मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आला आहे. कॅबिनेट मंत्रिपदाची त्यांनी शपथ घेतल्याने बीड जिल्ह्यामध्ये सर्व आनंदोत्सव साजरा होत आहे. याच अनुषंगाने बीड शहरातील बशीरगंज चौकामध्ये गटनेते फारुख पटेल यांच्यासह धनंजय मुंडेंच्या अनेक समर्थकांनी फटाके वाजवून, पेढे वाटून मोठा आनंदोत्सव साजरा करत विविध घोषणा देऊन परिसर दणाणून गेला. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
धनंजय मुंडे आगे बढ़ो.
अशा प्रकारे मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन मोठा आनंदोत्सव, जल्लोष साजरा केला.